तर शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग, राम राम सगळ्यांना. आणि चॅनलला जरा सबस्क्राईब करत जा. फक्त तुम्ही व्हिडिओ बघता, आवडत नसला तरी पण सबस्क्राईब करत जायचं बरं का व्हिडिओ. तर आज चला, आज आहे ना सकाळी उठल्या उठल्या म्हणजे नाही का सहा म्हणजे सहा पावणे सात वाजता मी उठलेले होते. आणि नंतर त्यानंतर म्हटलं चपात्या करून घ्या, पीठ वगैरे मळून घेतलेलं होतं आणि चपात्या पटापट करून घेतल्या, कारण की परत उरकायचं पण होतं. आणि सकाळचं जोपर्यंत माझी आंघोळ होत नाही तोपर्यंत मला ना उठल्यासारखं असं वाटतच नाही, मला नुसता आळस येत असतो. तर अशा प्रकारे चपात्या वगैरे सगळं झाले चाललेलं होतं पटापट पटापट अशा. आणि याला काय झालं, मध्येच अडकलेला आहे व्हिडिओ. तर चपात्या वगैरे सगळं चाललेलं होतं, चाललेलं होतं चपात्या बिपात्या सगळ्या मस्तपैकी. आणि उरकायचे काम पण चाललेले आणि जांभळ्या पण येत होत्या, झोप पण उरकत नव्हती. त्यानंतर मग चपात्या झालेल्या होत्या. आणि आज चहा प्यायची इच्छा नव्हती, तर म्हटलं कोकम करावं थोडंसं. तर त्यामध्ये मी आहे ना थोडं ना सोया सीड्स म्हणजे काय म्हणतात त्याला, सब्जा टाकलेला होता. आणि सब्जानंतर मी आहे ना याचं कॅन घेतलं, आपलं काय सांगतं कोकमचं कॅन घेतलं, त्यांना हलवून वगैरे घेतलं, कारण की ते खूप दिवसापासून मी ठेवलेलं होतं, म्हणून म्हटलं हलवून वगैरे घ्यावं. हलवून घेतलं, ते कोकम थोडं ओतलं आणि त्याच्यात भरपूर अशी साखर टाकलेली होती. आणि साखर टाकल्यानंतर त्यामध्ये ना मी अर्धी बॉटल ना थंड पाणी ओतलेलं होतं, कारण की गरम पण खूप होत होतं मला, म्हणून मला कोकम प्यायचा होता. चहा प्यायची इच्छाच नव्हती, चहा चपाती खायची, तर फक्त कोकम खा प्यायचा होता म्हणून. तर त्याच्यानंतर ना मी ना ग्लास काढायला एवढी मेहनत केली, कारण की ना स्टीलच्या भांड्यामध्ये तो दिसत नाही, म्हणून मी काचेची घास सकाळ सकाळ काचाची गा ग्लास काढण्यासाठी ना एवढे ड्रावर उचकले, परत ते ठेवले, टाकी आणली उभं राहायला, कारण की हाईट काय आपली एवढी मोठी नाही आहे त्यामुळं. आणि ते सगळं म्हणजे नाही का पहिल्यांदा काय तो बसून मग त्याच्यावरती विळी उतरवली, नंतर तो वरला बॉक्स होता तो ठेवला, त्याच्यानंतर छोट वरल्या बॉक्स खाल्ल्या बॉक्सवर विळी ठेवून तो बॉक्स सरळ ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर एक पेंटिंग राहिली होती ती पण त्याच्यामध्ये लावून दिलेली आणि ड्रॉवर बंद करून घेतला. अशा प्रकारे हे झालं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली होती, कारण की आज मला केस धुवायचे होते, मग मी साडेसात वाजता आंघोळ केली होती, टाईम होता. मग मग कोकम घेतला आणि भेळ आणलेली होती, तर भेळ मी सोडली होती. आणि आत भांडे असल्यामुळे मला सारखंच जायला यायला आत लागत होतं, तर त्यामुळं पण टाईम होत होता. तर मग मी थोडी भेळ हळून हळून वगैरे ना हलून हळून नाही हलून वगैरे घेतली आणि भेळ आणि कोकम असा आपला नाश्ता तयार झालेला होता. आणि आज माहीत नाही का व्हिडिओ सारखा सारखा अडकवतो, तर सकाळ सकाळ टेव टी व्ही पण चालू होते, त्यामुळे मस्त ग्लासभर कोकम आणि भेळीचा. आणि हे मी बाहेर आणून टीपॉयवर ठेवलेलं होतं, कारण की यांना पण नाश्ता करायचा होता. तर अशा प्रकारे आपला नाश्ता चाललेला होता, ताटलीभर भेळ.
आणि ग्लासभर कोकम, एकच नंबर कोकम जरा गोड झालेलं होतं. त्यानंतर संध्याकाळी आले होते, उरकलं वगैरे, चहा वगैरे पिलेले होते. चहा नव्हता केला पण उरकलं होतं आणि ट्रॉफिक होते, त्यामुळे टाईम पण खूप झालेला. आणि म्हटलं आज आहे ना फक्त ना फ्रीजच साफ करावं. साफ म्हणजे खालनं मी ऑलरेडी पुसून घेतलेलं होतं, फक्त वरलं आहे ना धूळ बसलेली होती खूपच, कारण की म्हणजे गेल म्हणजे दोन आठवडे झाले मी साफ केलेलं नव्हतं वरचा भाग, त्यामुळे खूपच ना डस्ट बसलेली होती. तर त्यावरचं सगळं सामान वगैरे काढून आहे ना त्याला टॉवेल आणून पुसून वगैरे नाही बरणी माझी पिठाची पीठ पण संपले, बेसन ते पण. आणि त्यानंतर त्याच्यावरती चटई पण मी आहे ना काढून टाकली. आणि का काम करता करता पण माझा आंबा खायचं काय बंद झालं नव्हतं, कारण I love it आंबा. तर मग कच्चा आंबा मिरची टाकून ठेव, म्हणजे मी रात्री कापलेला होता तर तसंच होतं म्हणून मला आवडतं म्हणून मी तो खाल्ला. त्यानंतर पुसून वगैरे घेतलेलं होतं. परत मी भांड्यांचे लावा लाव सुरू सुरुवात केली आणि अशा प्रकारे मी सगळे ना हे उरकून घेतलं. म्हणजे नाही का फ्रीजचं ना वरचं साफ केलं, आत ऑलरेडीच मी केलेलं होतं. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मसाल्याचा डब्बा एवढा खराब झाला आहे ना बोलायलाच नको. खाली पण मसाला सांडलेला होता. तर मी सगळ्या मसाल्याच्या वाट्या काढल्या आणि त्या काय प्लेटीमध्ये ठेवून दिल्या होत्या. आणि त्या पण मी फ्रीजवर ठेवणार, का मला सवय फ्रीजवर मसाला घ्यायची नाही ड्रावरमध्ये घ्यायची पण आज. त्याच्यानंतर ते भिजत वगैरे टाकलं आणि मला हे आणायचं नव्हतं ड्रावरमधली भांडी, पण माहीत म्हणजे नाही का नंतर म्हटलं आहे टाईम तर आपली भांडी ना ड्रावर सकट आणू, कारण की मी ते त्या दिवशीच म्हणजे गेल्याच्या गेल्या आठवड्यामध्ये नाही का गेल्या आठवड्यामध्येच I think मी ती भांडी घासलेली होती, सगळं फर्निचर म्हणजे खाल्लं ट्रॉली वगैरे साफ केलेलं होतं, पण झुरळ हटतच नव्हती. म्हणून मी आहे ना थोडा दिवस ना ते बेडवर ठेवायची म्हणजे माझी इच्छा होती, पण म्हणलं अजून दोन तीन आठवडे तरी ठेवा. पण नंतर माझ्या लक्षात आलं की नको आता आपलं आता इकडे घेऊन घ्यावं. तर मग मी अशा प्रकारे ना सगळे ड्रावर वगैरे आणून डबे वगैरे आणून सगळं व्यवस्थित लावून घेत होते. आणि आत बाहेर म्हणजे चला थोडा व्यायाम पण होईल, कारण की तब्येत नुसतीच वाढत चालली, माहीत नाही का खाते तर मी पहिल्यासारखंच आहे, पण माहीत नाही का नुसतीच म्हणजे नुसतीच वाढत चाललेली आहे तब्येत, ती पण जरा कमी करावं. त्यानंतर झालं जेवणाचा टाईम आणि जेवणाला आज ना मला ना खूप म्हणजे खूप इच्छा झाली होती डोसा खायची. तर डोसा काय म्हणजे नव आणायला जायला टाईम नव्हता, लांब होतं त्यामुळं, आणि टाईम पण खूप झालेला. तर मग मी गव्हाचं पीठ घेतलं ना, आज गव्हाचा डोसा काय तुमच्याकडे चिल्ला म्हणताय, कोण कोण चिल्ला म्हणताय, आपण डोसाच म्हणायचा असतो, कोणता पण असो मग तो. तर मी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, जिरे वगैरे टाकून, मिरची वगैरे टाकून ना सगळ्यांना हलवून घेतलं. जे असं आपलं बॅटर करायचं. मी थोडं बे आपला खायचा सोडा टाकलेला, तो पण टाकलेला. आणि त्याच्यानंतर असं बॅटर करून घेतलेलं आणि ते ना अर्धा तासासाठी ना मी भिजत ठेवलेलं, कारण की भिजल्यानंतर अजूनच चांगलं होतं. तर अशा प्रकारे हे आपलं भिजून वगैरे झालेलं, त्याला एका छोट्या टोपात घेऊन त्याच्यामध्ये मी ना थोडासा कांदा वगैरे मिक्स करून आहे ना याच्यामध्ये पहिलं पाव पाव याच्यामध्ये म्हणजे नाही का छोट्या पॅनमध्ये टाकलेलं, तर म्हटलं याच्यामध्ये पटकन होईल, पण ते टाकलं मी आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं, कारण की आणि धूर होतं याच्यामुळे, म्हणून मी दरवाजा वगैरे उघडून आले आणि त्याच्यावर झाकण ठेवलं दरवाजा. त्याच्यानंतर ते काय त्याच्यामध्ये जमाना असं मला वाटलं, म्हणून मी दुसरीकडे लगेच तवा ठेवून घेतला. ते शेवटी मला त्याच्यामध्ये काय ते जमलं तर त्यानंतर मी तव्यावर थोडंसं गरम केलं चांगलं, त्याच्यावर तेल लावलं आणि पाणी टाकून ना जरासं ना पुसून घेतलं, म्हणजे ना ते चिटकत नाही खाली नाही का. तर मग ते सगळं ना मी त्याच्यामध्ये ना टाकून म्हणजे नाही का हे करून दिलं, म्हणजे नाही कांदा आणि ते असं डोस्याप्रमाणे तिथं टाकलं. आणि म्हणजे नाही का असं मला वाटलं नाही व्हायचं, पण ठीक आहे. हा जराशी जाड झालेला, कांद्यामुळे जाड झालेला, तुम्ही बिना कांद्याचा पण बनवू शकता, जसे तुमची चॉईस. त्याच्यानंतर मग मी ना बाजूने ना तेल वगैरे लावून पहा, एवढा भारी झालेला होता ना, एकच नंबर झालेला होता, असा कुरकुरीत पण लागत होता. तर मी असं पटापट ना ते सात आठ काढलेले होते, सात आठमध्ये काम होणारच आहे, कारण की ना.